आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वाहन धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणतेही वाहन चालवताना आपल्याजवळ त्या संबंधित कागदपत्र सोबत असणे अत्यंत आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र नसतील तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. जर का तुमच्याकडे दुचाकी, तीनचाकी किंवा चारचाकी वाहन असेल तर या नवीन महत्त्वाच्या नियमांबाबत माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. शासकीय प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच RTO ने आता नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. त्याशिवाय दंडाच्या रकमेत देखील मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. त्यामुळे वाहन धारकांच्या खिशाला मोठी कात्री लागू शकते. RTO म्हणजे सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय येत्या 1 तारखेपासून म्हणजेच शनिवार 1 जून 2024 पासून नवीन नियम लागू करणार आहे. या नवीन नियमानुसार आता 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणी वेगात गाडी चालवत असेल तर त्यांना 25,000 रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो व तसेच वेग मर्यादा ओलांडल्यास 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंत दंड द्यावा लागेल. जर का एखाद्याने परवान्याशिवाय म्हणजेच लायसन्स नसताना गाडी चालवल्यास 500 रुपये दंड भरावा लागणार आहे. त्याशिवाय हेल्मेट न घातल्यास 100 रुपये दंड भरावा लागेल, तर सीट बेल्ट न लावल्यास देखील 100 रुपये दंड द्यावा लागणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता जर का 18 वर्षापेक्षा कमी वयात वाहन चालवले तर त्याचा परवाना रद्द केला जाईल व त्याला 25 वर्षांपर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. लक्षात ठेवा, या नियमांची अंमलबजावणी येत्या 1 तारखेपासून अर्थात शनिवार 1 जून पासून लागू होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.